नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 2 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे दसऱ्या दिवशी बुध व गुरुग्रह केंद्रभावातून एकमेकांना पाहतील. याला केंद्रदृष्टीयोग म्हणतात. याचा परिणाम प्रत्येक राशींवर होणार आहे. पाच राशींसाठी हा योग अतिशुभ ठरणार आहे. बुध ग्रह बुद्धिमत्ता, वक्तृत्व, संवाद व व्यापाराचा कारक ग्रह आहे. गुरु ज्ञान, धर्म व समृद्धीचा कारक ग्रह आहे. या योगामुळे आत्मविश्वासात व कार्यक्षमतेत विशेष वाढ होईल. मेष. बुध गुरुचा केंद्र दृष्टीयोगामुळे मेष राशीच्या जातकांना चांगल्या संधी चालून येतील. कामाचा वेग वाढेल. नेतृत्व कराल. सन्मान, प्रतिष्ठा मिळेल. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांच्या बुद्धिमत्ता, वाणीत तेज दिसेल. व्यवसायात वाढीचे योग येतील. शिक्षण, लेखन, वक्तृत्वाशी संबंधित लोकांना विशेष लाभ होईल. कन्या. कन्या राशीसाठी आर्थिक, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शुभ आहे. निर्णय फायदेशीर ठरतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळेल. धनु. धनु राशीच्या जातकांचे अध्यात्मक, उच्च शिक्षणाविषयी आकर्षण वाढेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. परदेश प्रवासाची संधी मिळेल. करिअरला चालना मिळेल. मीन. मीन राशीच्या जातकांना संगीत, कला, सर्जनशीलता कार्यात प्रगतीसाठी उत्तम कालावधी आहे. शांतता, आनंद, सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल. आत्मविश्वासात वाढ होईल. अशा प्रकारे बुध गुरु यांच्या केंद्रदृष्टी योगाचा मेष, मिथुन, कन्या, धनु व मीन राशीसाठी उत्तम कालावधी आहे. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.